नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास कॅडबरी कंपनीच्या सीमेलगत इंदोरी, तालुका मावळ येथे आरोपी रोहन गोरख सरक, वय वर्ष एकवीस, राहणार अल्पनगरी इंदोरी या आरोपीस देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस असे विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगले म्हणून अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून अत्यंत शिताफीने आरोपीला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस असा पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार जयवंत राऊत यांच्या फिर्यादीवरून तळेगाव M I D C police station येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदतीस एक ऑब्लिक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव एमआयडीसीचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.